तर तिकडे बीडची घटना maharashtra ला कलंक लावणारी असल्याचं Ramdas Athwale यांनी म्हटलंय. आरोपींची संपत्ती जप्त करून चालणार नाही, आरोपींना पकडायला वेळ लागतो ही चांगली बाब नाही असं आठवले म्हणाले. मुख्यमंत्री केंद्रीय गृहमंत्र्यांशी याबाबत बोलणार असल्याचं देखील आठवले म्हणाले.
आणि फक्त जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी जप्त करून चालणार नाही आहे. तर मला वाटतं की जे सूत्रधार आहेत त्या सूत्रधारांना पकडणं अत्यंत आवश्यक आहे. जे चार आरोपी पकडलेले आहेत आणि बाकीचे तीन आरोपी जे आहेत त्या तीन आरोपींना एवढा वेळ लागतो आहे ही बाब चांगली नाही आहे. आणि पोलिसांनी कोणाच्या दबावाखाली काम करू नये. त्यांनी हे जे प्रकरण आहे ते अत्यंत सिरियस आहे, गंभीर आहे. ताबडतोब आरोपींना पकडलं पाहिजे. आता अधिकाऱ्यांच्या एसपीची बदली झालेली आहे, नवीन एसपी आलेले आहेत, त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी मी बोलणार आहे. तर या प्रकरणाला लवकरात लवकर या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे.